कॉपर रोज गोल्डचं मंगळसूत्र सेम टू सेम कानातले हे बघितलेत तुम्ही, 400 रुपयाला हे आणि हे मिळून. आणि या बांगड्या आज हे पण घालणार आहे मी मागे. ही साडी तर बघितलेली आहेच तुम्ही, पण तरी एकदा पुन्हा एकदा दाखवते. आत्ता हे कॉपर डिझाईनची सगळीकडे फॅशन निघालेली आहे. खूप स्वस्तात आहेत ह्या साड्या बरं का, म्हणजे खूप म्हणजे खूपच. तुमच्या इथे कितीला आहे बघा, ही 400च्या आतली साडी. अतिशय स्वस्त आणि मस्त अशा ह्या साड्या आहेत, खूप छान आहेत, इस्त्रीची गरज नाही. मला खरं तर आज तुम्हाला हे मंगळसूत्र दाखवायचं. हे बघा किती छान मंगळसूत्र आहे. हे मी 150ला घेतलं बरं का, रोज गोल्ड आहे. आणि हे काहीतरी 100 रुपयाला घेतलेत त्याच दुकानामध्ये, पण जरा वेगळं डिझाईन आहे म्हणून तुम्हाला खास दाखवलं. ह्या बेंगलोरहून आणलेल्या साड्या आहेत. मागच्या वर्षीच मी गेले होते जानेवारीमध्ये, त्यावेळेला या साड्या आणलेल्या. बँगलोर सिल्क तशा खूप त्या स्वस्तातल्या आहेत. म्हणजे 2000मध्ये मी 6 ते 7 साड्या आणल्या होत्या, पण सगळ्या एकाच टाईपच्या आहेत. हे बघा, पण छान आहेत साड्या, मस्त आहेत, पण धुतल्यावर मात्र इस्त्री करावी लागते. बाकी साड्या दिवसभर नेसायला मस्त, हलक्या, उकडत नाही, थंडी वाजत नाही. आणि यावर हे असं साधं मंगळसूत्र आणि जशा वाट्या आहेत तशा सेम टू सेम हे कानातले. सेम कानातले, बटणं, बुंद.
बँगलोर सिल्क जवळजवळ 1 2 3 4 5 6 बऱ्याच आहेत, पण छान आहेत, सगळ्या नेसून दाखवेन. मस्त आहेत साड्या. बँगलोरमधनं घेतलेली म्हणून ती बँगलोर सिल्क खूप स्वस्तातली आहे. माझ्या भावाच्या राजाजीनगरमध्ये भावाच्या घराच्या शेजारीच एक दुकान आहे, तिथूनच मी नेहमी गेले की तिथेच साड्या घेते. स्वस्त आणि मस्त असतात, टिकतातही भरपूर, व्हरायटी खूप छान असते. तर अशी ही मस्तपैकी बँगलोर सिल्क दिवसभर वापरा, वॉकिंगला घाला. मी आज वॉकिंगला घालतानाही साडी नेसलेली आहे आणि आता जरा मला बाहेर जायचं आहे म्हणून मग मी एक छोटी हेअरस्टाईल करणार आहे. साधी सोपी झटपट होणारी हेअरस्टाईल. साधी सोपी झटपट होणारी हेअरस्टाईल. ही एक बँगलोरवरनंच मी आणलेली साडी, म्हणजे 2000मध्ये 7-8 आणल्या होत्या, त्यातली ही एक साडी आहे विथ ब्लाऊज. कशीही नेसा, कितीही वेळा नेसा, कशीही धुवा, काही होत नाही. फक्त एकदा इस्त्री मारावी लागते धुतल्यावरती, नाहीतर एकदम छान वेअर अँड टिअर रोज नेसायला मस्त अशी साडी आहे, खूपच मस्त आहे. छान साडी एकदम, रंगही मस्त, रंग गेला नाही, काही नाही, फक्त इस्त्री करायला लागणारच. पण अशी काय सारखीच चुरगळते असं नाही, पण एकदा धुतल्यावर इस्त्री करायला लागते. यावरती मी ज्वेलरी ही अशी घातलेली आहे. हे मी कालच 100 रुपयाला आणलं, वाडीला गेले होते ना मी, तिथून आणलं हे. आणि हे कानातले तुम्ही बघितलेलेच आहेत. बँगलोरमधनं आणलेली सिल्कच, बँगलोर सिल्कच. ही एक सिंपल साधी साडी. सकाळी वॉकिंगला आज मी साडी नेसून गेले होते आणि मला छान वाटलं आज थंडीच्या दिवसात साडी नेसून जायला. आणि हे असे ब्लाऊज उन्हाळ्यात नाही घालायला नको वाटतं, तर हे लायक्राचे ब्लाऊज छान वाटलं आज. हा हलकी हलकी साडी छान आहे, उकडत पण नाही आहे, थंडी पण वाजत नाही आहे, सकाळी फिरायला जातानाची साडी. Light weight. Glass silk, एकदम ट्रान्सपरंट साडी. यावरती काळ्या बांगड्या घातल्यात, काळे कानातले घातले. मस्त आहे साडी.